मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यात चार वर्षीय बालकाचा मृत्यू. जळगाव शहरातील नागेश्वर कॉलनी येथे मोकाट कुत्र्याने चावा घेतल्याने चार वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची घटना सायंकाळी साडेपाच वाजता घडली. अनिकेत उर्फ बॉबी सचिन गायकवाड वय चार वर्ष असे मृत बालकाचे नाव असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जळगाव शहरातील महाबळ परिसरात असलेल्या नागेश्वर कॉलनी येथे वास्तव्यास असलेले सामाजिक कार्यकर्ते सचिन गायकवाड यांचा मुलगा अनिकेत उर्फ बॉबी हा रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता घराच्या बाहेर अंगणात खेळत असताना त्याच्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला केला. यात कुत्र्याने बॉबी याच्या गळ्यावर चावा घेऊन लचके तोडले. यात बॉबी हा गंभीर जखमी होऊन त्याचा जागेवरच मृत्यू झाला. यावेळी काहींनी बॉबीला कुत्र्याच्या तातडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना देखील या कुत्र्याने चावा घेऊन जखमी केले. बॉबी याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. यावेळी कुटुंबासह नागरिकांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. दरम्यान बॉबी याच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. याबाबत वारंवार तक्रार करूनही महानगरपालिका प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यामुळे हा बळी गेला असल्याचे बोलले जात आहे. आता पालिका प्रशासन काय कारवाई करते यावर शहरवासियांचे लक्ष लागून आहे. जळगाव शहरातून शाहीर तेलींची report, B K time news live साठी.
मैं बैठे मैं बैठे था तो उन्हें मेरे को पकड़ डाला कुत्ते ने.
कहाँ पे काटा आपको?
ये ना पर हाथ पे काटा.
फिर कैसे आपने उससे कुत्ते से अपने छुटकारा छुटकी?
वो वो छोटा नहीं दे रहा नहीं था, ऐसे पकड़ लेता उन्हें.
फिर क्यों मदद के लिए कौन आया आपको?
कोई नहीं आया था.
फिर कैसे क्या बचा लिया आपने?
वो वो अपने मैंने ऐसा हाथ ना संडास में हो गया, फिर वो भाग गया. अब मोइन बेग अल्ताफ बेग.
आमच्या वार्डातून कमीत कमी तीनशे ते चारशे लहान विद्यार्थी, म्हणजे अंगणवाडीपासून तर पहिली, दुसरी, तिसरी ते चौथी, कारण की आमच्या प्रभागातून तिथं तीन शाळा आहेत. त्या तिघी शाळेंमध्ये ते सर्व विद्यार्थी पायी ये जा करतात आणि सर्व सर्वसाधारण तिथं हातमजुरी मोलमजुरीवाले माणसं आहेत, ते रिक्षा वगैरे लावू शकत नाही प्रत्येक बाळाला. तर कोणा लहान लहान मुलंसुद्धा एकटे जातात येतात, त्या रस्त्याने ये जा करतात, तर त्यांचा सुरक्षेचा प्रश्न पुढे अजून वाढेल. तर त्याच्यावरती प्रशासनाने काहीतरी नियोजन करावं अशी.
नाव सांगा आपलं.
बळीराम सोनवणे.
आपलं नाव?
आपण कोण?
राजू किसन.
मी शेजारी राहतो.
साहेब, आपलं एकच म्हणणं आहे, जे पाळीव कुत्रे पाळीव कुत्रे त्यांना बेल्ट लावून तुम्ही ना तिकडे जाऊन जा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, बोला.
परत एक बोकाट कुत्रे आहे, त्यांना आहे ना सोबत आहे ना तुम्ही ना हेचा जे प्रशासनानं त्यांना व्यवस्थित त्यांचा प्रशासनाने ना यांना ना विल्हेवाट करायची. भरपूर ठिकाणी हे घटना घडलेलं आहे. मागे बी एक घटना घडली की एक लेडीज होती, लेडीज नंतर तिला ओढत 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 ते कोपऱ्यात घेऊन गेले. हे काय भानगड आहे? प्रशासनाने ना याला ना विल्हेवाट लाय व्यवस्थित लावायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही.
नाव सांगा आपलं.
धन्यवाद. गोपाल शांतराम चावडे, समतानगर.
एक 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 मिनिट.
आज या ठिकाणी समतानगरमध्ये एक लहान बाळ, चार वर्षाचं बाळ, त्याला भटक्या कुत्र्याने या ठिकाणी चावा घेतलेला आहे आणि चावा घेतल्यामुळे त्यांचा जागीच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार नगरपालिका हे प्रशासन आहे की हे ज्या साफसफाई कॉन्ट्रॅक्ट ज्यांना दिलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरांना सांगून भटके कुत्रे जमा करायचे आणि झोपडपट्टी वस्तीमध्ये जाऊन तिकडे सोडून द्यायचे. मग झोपडपट्टीमध्ये राहणारी जी लोकं आहेत ती माणसं नाही आहेत का? फक्त चांगल्या घरात बंगल्यामध्ये बिल्डिंगमध्ये राहणारी हीच लोकं माणसं आहेत का? मग यांच्याकडे लक्ष कोण देणार आहे? आज एक चार वर्षाचा बाळ त्या परिवारातून गेला आहे, त्यांच्यावर आज काय परिस्थिती आहे? आईवरती वडिलांवरती त्यांची परिस्थिती त्यांना पाहिलं जात नाही आहे. त्यांच्या मागे त्यांना कमी जास्त काही झालं त्या जबाबदार कोण आहे? प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देत नाही. नगरपालिकेला परिपूर्ण जबाबदार आहे. आणि हे फक्त समतानगरच नव्हे, नागेश्वर कॉलनीच नव्हे, गेंदालाल मिल असेल, तांबापुरा असेल, असे प्रत्येक झोपडपट्टी असे शहरातून ज्या वस्तीतून काही लोक सिटीतून त्यांना कंप्लेंट करतात आणि त्या वस्ती वस्ती जाऊन ते भटके कुत्रे सोडून देतात. याला जबाबदार प्रशासन, नगरपालिका आहे, आयुक्त आहे, या सर्वांनी या गोष्टी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि या भटक्या कुत्र्यांवरती त्यांना जागीच त्यांना एक तर त्यांच्यावरती कुठल्या तरी डॉक्टरांकडे दवाखान्यात घेऊन त्यांच्यावर इलाज केला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांची पूर्ण वाटचाल याला जबाबदार प्रशासन, आयुक्त आहेत, यांनी ही जबाबदारी स्वीकारावी आणि या गोष्टीवर लक्ष ठेवून वस्ती वस्तीमध्ये जाऊन प सगळ्या वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांची काय समस्या आहे ही स्वतः आयुक्तांनी जाणून घेतली पाहिजे, अशी आमच्या या ठिकाणी मागणी आहे.
नाव काय आपलं?
चेतन नन्नवरे,
ठीक आहे. आपण मग बाळाचे कोण आहेत?
मी आजोबा आहे त्यांचा.
ही घटना घडलेली आहे नागेश्वर कॉलनी स सायंकाळी साडेपाच वाजता लहान मुलगा बाहेर शोध अंगणात खेळत असताना एक मोकाट कुत्र्याने त्याच्यावर लचका धरला आणि त्याच्या पा गळ्याजवळचा जो कणा असतो तिच्यावर त्यांनी घाव घाव घातला. त्या गावामध्ये त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. माझ्या प्रशासनाला एक सांगू इच्छितो का मोकाट कुत्र्यांवर काय तुमचा प्रतिबंध आहे? शासन केव्हा जागे होईल? मोकाट कुत्र्यांविषयी काय समस्या मग काय स केव्हा निर्बंध लागेल? ज्या आज महापालिकेने कोणाला ठेका दिलेला आहे, मग ते ठेका दिलेला आहे तर त्याच्या त्या ठेका त्या ठे कुठल्या ठेकेदाराने ते कुत्रे तिकडे आण मोकाट कुत्रे आणून सोडलेले आहे, त्याबद्दल शासन केव्हा जागे होणार? आणि अशा आज त्या परिसरात कमी कमी अकरा ते बारा लोकांना त्या कुत्र्याने लचका धरलेला आहे, तिच्या त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. तर आम्ही शासनाला ज एकच सांगू इच्छितो काय मोकाट कुत्र्यांवर काय प्रतिबंध करणार?
आता मागणी काय आहे तुमची याच्यावर?
आम आमची मागणी एकच आहे का लहान हे जे मोकट कुत्रे आहे या मोकट कुत्र्यांना महापालिकेने त्यांच्यावर प्रतिबंध घालण्यात यावा. असे जे मोकाट कुत्रे फिरतात त्यांना त्यां जे काही मोकाट कुत्रे फिरतात, काही जे खाजगी कुत्रे फिरतात, खाजगी कुत्र्यावाल्यांना रोजभर लायसन्स आहे का नाही? त्यांना बाहेर फिरण्याचं सार्वजनिक ठिकाणाचे लायसन आहे का? मग सार्वजनिक मग जे खाजगी कुत्रे ही त्यांना तुम्ही त्यांना जसं बैलाला आपण एक हे लावतो बुटा, तो खाजगी कुत्र्यांना का बांधत नाही? ते महापालिका खाजगी कुत्र्यांची खाजगी जे कुत्रे हे त्याची तपासणी का करत नाही? त्याच्यातले खाजगी किती आहे, हा मोकाट आहे, हा खाजगी आहे का, हे पण लक्षात आलेले नाही. का कोणी मुद कोणी पाळलेला कुत्रा आहे तो पण समजलेला नाही अजूनपर्यंत. त्या कुत्र्याचं कुत्रा कुठे काय आहे पण शासन आता आम्ही शा एकच माग इच्छितो, आम्ही साहेबांना विचारू काय मोकाट कुत्र्यांवर तुमचं काय प्रतिबंध आहे महापालिकेला?
दादा, या
बा बाळाचा अनिकेत बॉबी उर्फ बॉबी सचिन गायकवाड.
अरविंद का?
आम आमची मागणी ही जे का मोकट कुत्र्यांवर पायबंद घालण्यात आणि जे खाजगी कुत्रे असतील त्यांनाही, जे लोक खाजगी त्यां त्यांच्याकडे लायसन्स आहे का नाही? खाजगी कुत्रे जे पाळलेले त्यांच्याकडे लायसन्स आहे का नाही? महापालिकेने महापालिकेने एक जे खाजगी कुत्रे जे घेऊन फिरतात, जे खाजगी कुत्रे रस्त्यावर घेऊन फिरतात त्यांना जसं बैलाला आपण म्हणतो तशी बा झोपडी बा का बांधत नाही, काठी त्या का ठेवत नाही का खाजगी कुत्र्याने?
एक जीव गेला, एक जीव नंतर दुसऱ्या मुलाचा जर जीव गेला कोण प्रशासन, कोण
आता तर त्याला कोण जबाबदार प्रशासनाला कोण जबाबदार राहील, तर त्यासाठी आम्ही लहान बाळ गेलंय,
कोण जबाबदार राहील? आज लहान लेकरू बाळ गेलंय, म्हणजे साधी गोष्ट नाही ती. म्हणले का हे महापालिकेला समजायला पाहिजे.
त्यावेळेला या बाळाला सोडवण्याचा काही प्रयत्न केला का?
बाजूच्या चार पाच जणांनी काठी मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा प्रवाह इतका जोरात होता तो डायरेक्ट लचकेच तोडायचा. आता सुद्धा एका म म्हणजे जो एका मनुष्याचा जवान मुलाचा हात तोडण्या म्हणजे चाव हां पिसाळलेला आहे, पिसाळलेला आहे का काय का नेमका खाजगी येतो ते पण माहीत नाही. तिथे कोण आणून सोडतात त्या एरियात नागेश्वर कॉलनीत? मग हा ठेका कोणाचा होता तर तिकडेच सोडतात का? का ठेका का
म्हणजे नागेश्वर कॉलनी समतानगर म्हणजे झोपडपट्टी,
म्हणजे हे जे कुत्रे हे जे कुत्रे सोडतात तुम्ही तुमच्याजवळ
विश्व स्तरीय शिक्षा, आधुनिक प्रौद्योगिकी और भविष्य के लिए तैयार पाठ्यक्रम के साथ।
I am Doctor Naira Niga Salim Patel, the Managing Director of our institution, Bapumia Sirajuddin Patel Educational Campus.
My name is Aliza Abdul Wahid Deshpande. I am from class fifth.
My name is Alisha Mustaq Patel. I, my school name is Hajjan Shakil Abi Abdul Wahid Deshpande.
Hello everyone, my name is Rumaisa Fatima Muhammad Umar. I am in fourth standard H S W D.
This is Zoya Khan, teaching in this school from last two years.
मैं Taslima Tadvi, Hajjan Shakil Abi Abdul Wahid Deshpande High School and Junior College के प्रिंसिपल हूँ।
Every day is an opportunity to learn something exciting. Our teachers are not friendly but also very supportive, always ready to help us understand difficult lessons. I love spending time in our well-stocked library and using the computer lab for projects. The science lab make learning experiment super fun. We also have clean drinking water and neat and clean washroom and a hygienic environment. It feels like a second home where I feel safe and valued. Our school organized interesting competition like annual function and edu- even educational trip. Also started in your budget. Have, thank you and have a nice day.
Our institution, Satpura Shikshan व Gramin Vikas Sanstha, is a premier education institute with over thirty-two years of dedicated service in the field of education. The society operates Bapumiya Sirajuddin Patel Educational Campus at various locations, such as Bhusawal, Hashampur, Nandura, Pipalgaon Kade, Vadgaon, and Turki. We are running this institution successfully from past three years with a primary focus and goal to educate minority students with special emphasis on empowering girls' education. The institute consists of highly experienced academic staff, the spacious playground, classrooms, library, computer lab, all ensured and designed in such a way that your child gets a better education. So we invite you to seize this opportunity and enroll your students in Hajjan Shakila B. Deshpande Convent English School and Arts Commerce Science Junior College at Khadka Road, Bhusawal, because we do believe in our principles: explore, expand and excel.
Our school has provided us many facilities including notebooks, uniforms, playground. We are really proud of our school. Thank you.
This school has been a life-changing experience for me. We don't just focus on our study, we learn life skills, confidence and discipline. If you want quality education and care, this is the place. So now admissions are open, so please come and visit this place. Jazakallah khair.
I believe in nurturing young minds with creativity and care. This school provides a safe, dynamic environment for holistic growth. We focus on both academic excellence and character building. So join us today and shape your child's future with us.
हमारे स्कूल में दो हज़ार पच्चीस और छब्बीस के लिए एडमिशन स्टार्ट हो चुके हैं. हमारे स्कूल में दुनियावी तालीम के साथ साथ दीनी तालीम भी दी जा रही है. आप आकर जरूर हमारे स्कूल में एडमिशन कीजिए.